मागील भागामध्ये आपण पाहिलं की जोर्वे संस्कृतीमधलंच एक गाव इनामगाव आणि या इनामगावचं वैशिष्ट्य. पण अशा या Maharashtra मध्ये आणखीन किती संस्कृती होत्या, या Maharashtra मध्ये कोणत्या कोणत्या संस्कृती कुठल्या कुठल्या भागामध्ये नांदल्या, यांची कुठली कुठली शहरं उत्खननाच्या स्वरूपामधून उघडकीस आली, यांचा शोध नक्की कसा लागला आणि या काळातला हा शेतकरी नक्की काय करत होता, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि Zindagi Vasoolच्या आजच्या या पुरापर्यटन सिरीजमध्ये Maharashtra तल्या प्राचीन संस्कृतीविषयीची माहिती घेणार आपण आहोत. ही गोष्ट आहे नाशिक येथे चालू असणाऱ्या उत्खननाची. भारतीय पुरातत्व विद्येचे जनक असणाऱ्या एच डी सांकलिया सरांनी नाशिक येथे उत्खनन हाती घेतलं होतं आणि ते उत्खनन करत असतानाच अहमदनगरमधल्या किंवा अहिल्यानगरमधले एक लिपिक डॉक्टर शंकरराव साळी यांच्याकडं काही लोक गेली आणि त्या लोकांनी वैशिष्ट्यपूर्ण खापराचे तुकडे, काही बांगड्या, काही मणी त्या शंकरराव साळींना सुपूर्त केली. हा सगळा ऐवज ज्यावेळेस त्यांना मिळाला त्यावेळेस त्यांना कळालं की आपल्या हाती खूप मोठा खजिना लागला आणि त्यांनी हा सगळा ऐवज घेत नाशिककडे धाव घेतली. तिथं डॉक्टर सांकलिया सर होते, त्यांना हा सगळा ऐवज त्यांनी दाखवला. हे खापराचे तुकडे बघितल्यानंतर डॉक्टर एच डी सांकलिया सरांना समजलं की हे खापराचे तुकडे वैशिष्ट्यपूर्ण आहेत, हे याआधी Maharashtra मध्ये इतर कुठेही सापडले नाहीत शिवाय नाशिक, कारण नाशिक येथे त्यांनी उत्खनन सुरू केलं होतं आणि एका विशिष्ट थरामध्ये अगदी त्याच प्रकारचे खापराचे तुकडे त्यांच्या हातामध्ये लागले होते आणि त्यांना समजलं की आपल्याला एका नवीन संस्कृतीचा शोध लागला. मुळात Maharashtra मध्ये अश्मयुगीन कालखंडामध्ये किंवा प्रागैतिहासिक कालखंडामध्ये कुठल्याही स्वरूपाची मानवी वस्ती नव्हती अशा प्रकारचं संशोधन तत्कालीन काळातल्या बऱ्याचशा इतिहास अभ्यासकांनी आणि ब्रिटिश पुरातत्व संशोधकांनी करून ठेवलेलं होतं. या सगळ्यांचं म्हणणं असं होतं की सातवाहनपूर्व कालखंडामध्ये Maharashtra मध्ये कुणीही कुठल्याही प्रकारची मानवी वस्ती करून राहत नव्हतं. या गोष्टीचाच कुठंतरी ही गोष्ट खोडून काढण्यासाठी किंवा इतिहासामध्ये नवीन शोध लावण्यासाठी भारतीय पुरातत्व संशोधकांनी किंवा Maharashtra तल्या पुरातत्व संशोधकांनी खेडोन खेडं पालथं घालायला सुरुवात केली आणि याची सुरुवात झाली नेवासावरून. नेवासाला डॉक्टर सांकलिया सरांना एक प्राचीन संस्कृतीचा शोध लागला आणि तिथं जे काही उत्खनन स्वरूपामध्ये त्यांना पुरावे उपलब्ध झाले ते सर्व पुरावे इसवी सन पूर्व दोन हजार वर्षांपर्यंत मागे गेले. Maharashtra चा इतिहास जो तेवीसशे वर्ष जुना होता तो थेट साडेचार हजार वर्ष जुन्यापर्यंत जाऊन पोहोचला. आणि अशाच प्रकारे उत्खनन करत असताना नाशिक येथे असताना त्यांना साळींच्या मार्फत एका वेगळ्या संस्कृतीचा शोध लागला. नंतर साळी यांनी त्या जोर्वे गावामध्ये उत्खनन हाती घेतलं आणि या उत्खननाच्या माध्यमातून त्यांना Maharashtra तल्या एका प्रगत संस्कृतीचा शोध लागला आणि त्या संस्कृतीला त्यांनी नाव दिलं जोर्वे संस्कृती. आणि आज तागायत Maharashtra मध्ये या जोर्वे संस्कृतीचे दोनशे पेक्षा जास्त शहरं आणि खेडं उजेडात आली आहेत. ज्या प्रकारे ही जोर्वे संस्कृती होती अगदीच त्या प्रकारे या Maharashtra मध्ये आणखीन एक संस्कृती होती, तिचं नाव होतं सावळदा.
पण हा सावळदा संस्कृतीचा कालखंड हा इसवी सन पूर्व तीन ते चार हजार वर्षापर्यंत मागं जातो, ज्या वेळेस हडप्पा आणि मोहेंजोदारो किंवा चहुंदारो हा जो हडप्पा मोहेंजोदारो संस्कृतीचा, हडप्पन सिव्हिलायझेशनचा जो भाग आहे, ज्यावेळेस या भागामध्ये लोक राहत होती, ज्यावेळेस हडप्पा गावामध्ये लोक वस्ती करत होती, त्याच वेळेस या Maharashtra मध्ये सावळदा गावामध्ये शेतकरी शेती करत असल्याचे उल्लेख आपल्याला वाचायला मिळतात. या Maharashtra मध्ये दायमाबाद नावाचं गाव आहे, जिथं सावळदा संस्कृतीचा बराचसा प्रभाव असल्याचं आपल्याला जाणवतं. या दायमाबादमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारच्या हरप्पन सिव्हिलायझेशनचे काही पुरावे सापडल्याचं वाचायला मिळतं. Maharashtra तल्या काही प्रागैतिहासिक खेड्यांमध्ये जिथे हडप्पा सिव्हिलायझेशन किंवा सिंधू संस्कृतीचे पुरावे आपल्याला सापडतात असं आपण ज्यावेळेस म्हणतो, त्यावेळेस ते पुरावे नक्की कोणत्या स्वरूपाचे असतात? तर एकाच ठिकाणी काटकोनामध्ये चार रस्ते एकमेकांना छेदून जात आहेत, ज्याला आपण आज चौक म्हणतो, अशा प्रकारची चौकाची रचना जर असेल, एका मुख्य रस्त्याच्या बाजूला मानवी वस्तींची निर्मिती केलेली असेल, प्रत्येक घराला रस्त्याची ॲक्सेसिबिलिटी असेल, जर योग्य प्रकारे शौचालयाची तिथं बांधणी केलेली असेल, अशा प्रकारच्या ज्या मानवाच्या सुलभतेच्या ज्या गोष्टी आहेत त्या जर निर्माण केलेल्या असतील, जर त्या आपल्याला सापडल्या तर त्याला आपण हरप्पन संस्कृती किंवा सिंधू संस्कृतीची जोडल्या गेलेलं शहर असं आपण म्हणतो. तशा प्रकारची रचना या कालखंडामध्ये Maharashtra त सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या दायमाबादमध्ये जवळजवळ इसवी सन पूर्व दोन ते अडीच हजार वर्षांपूर्वी वस्ती झाली. इथे आपल्याला सापडल्या काही ब्रॉन्झपासून तयार केलेल्या मूर्त्या. त्याच्यामध्ये एक ब्रॉन्झचा रथ आहे, एका ब्रॉन्झच्या गेंड्याचं शिल्प आहे, एका ब्रॉन्झच्या हत्तीचं शिल्प आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी या ब्रॉन्झपासून करण्यात आलेले, त्याला खाली चाक आहेत. आता आपण म्हणू की ब्रॉन्झपासून तयार करण्यात आलेल्या या वस्तू ज्याला खाली चाक आहेत या नक्कीच लहान मुलांच्या खेळण्यासाठी तयार केल्या असतील, परंतु या सगळ्या ब्रॉन्झच्या मूर्त्यांचं वजन आहे वीस ते तीस किलो आणि वीस वीस तीस तीस किलोच्या या खेळण्या निश्चितच मुलांसाठी तयार केलेल्या नसतील. या ब्रॉन्झपासून तयार करण्यात आलेला एक रथ फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्या रथाला पुढे एक बैल जोडलेला आहे, त्याच्या खांद्यावर जू आहे, त्याच्या मागं त्या रथावर एक माणूस उभा आहे, त्याच्या पायाखाली एक कुत्रा आहे, त्यासोबत एक दोन पक्षी आहेत. त्या माणसाच्या हातामध्ये त्या बैलाची दोर आहे, व्यसन आहे आणि त्या माणसाला उभा राहण्यासाठी त्या रथावर एक आडवी पट्टी किंवा एक आडवं लाकूड ठेवलेलं आहे आणि ती ब्रॉन्झचा जो तो रथ आहे तो फार वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि या दायमाबादची ओळख आहे. असं म्हणतात की एके रात्री झाडाखाली पावसापासून संरक्षण करण्यासाठी काही लहान लहान मुलं बसली होती आणि त्याच वेळेस त्यांना मातीमध्ये काहीशी वस्तू किंवा एका ब्रॉन्झपासून तयार केलेली एक वस्तू वर आल्याचं दिसलं. ही लहान मुलांनी तिथं खड्डा केला आणि त्या खड्ड्यामधून त्यांना हा दगडी रथ बाहेर आला. आणि ज्यावेळेस शंकरराव साळींना ही गोष्ट कळली त्यावेळेस त्यांनी रात्रीच्या अंधारामध्ये धावत जात तो रथ ताब्यात घेतला. त्यांना कळलं की अकस्मातपणे का होईना, ॲक्सिडेंटली का होईना, पण आपल्याला एका वेगळ्या शहराचा, एका प्रगत शहराचा शोध लागला. त्यांनी तिथं उत्खनन केलं. त्या गावाचं नाव आहे दायमाबाद.
त्या ठिकाणी सापडलेले ब्रॉन्झ रथ वैशिष्ट्यपूर्ण आहेत. आज तागायत हे ब्रॉन्झ रथ कुठल्या गोष्टीसाठी किंवा कुठल्या धार्मिक विधींसाठी वापरण्यात यायचे किंवा कशासाठी वापरण्यात यायचे याच्याविषयी कुठलीही माहिती आज आपल्याकडे उपलब्ध नाही. परंतु भारताच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचे ब्रॉन्झ रथ केवळ आणि केवळ दायमाबादला सापडले. या प्रकारची पुनरावृत्ती भारतातल्या इतर कोणत्याही प्रागैतिहासिक खेड्यामध्ये झालेली नाही. ही फार वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. या दायमाबादवर असणारा सावळदा संस्कृतीचा प्रभाव, सावळदा संस्कृती जी आजच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापी नदीच्या किनारी आहे आणि या सावळदा शहरामध्ये Maharashtra तला सर्वात पहिला शेतीचा प्रयोग झालेला आहे. इसवी सन पूर्व पाच हजार ते सहा हजार वर्षाआधी इथे सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ, गहू, वाटाणे, तीळ, मसूर अशा पद्धतीचं धान्य पिकवण्यात आल्याचे उल्लेख आपल्याला पहिल्यांदा वाचायला मिळतात. Maharashtra हा कृषकांचा आणि कष्टकऱ्यांचा देश आहे असं आपण म्हणतो, पण त्याची परंपरा ही जवळजवळ सहा ते आठ हजार वर्षांची आहे, ज्याचा पहिला प्रयोग हा सावळदा नावाच्या गावात झाला आहे, म्हणून त्या संस्कृतीलाच नाव पडलं सावळदा संस्कृती. अशाच प्रकारची एक संस्कृती त्यावेळेस या Maharashtra त होती, त्याला आपण नाव दिले माळवा संस्कृती, कारण या संस्कृतीचे सगळ्यात पहिले अवशेष आपल्याला सापडले होते मध्य प्रदेशच्या माळवा भागामध्ये. ही संस्कृती किंवा संस्कृतीचं बायफर्गेशन, या संस्कृतीचं सॉर्टिंग, याची विभागणी नेमकी कशाच्या आधारावर केली जाते, तर त्यांचे मिळालेल्या खापराच्या तुकड्यावरून. ते जे खापराचे तुकडे असतात ते त्या विशिष्ट संस्कृतीमध्ये विशिष्ट कालखंडामध्येच निर्माण करण्यात आलेले असतात. N B P W, northern black polished ware, उत्तर भारतामध्ये तयार करण्यात आलेली काळी मडकी, आणि या मडक्यांचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये केवळ आणि केवळ गंगेच्याच किनाऱ्यावर किंवा गंगेच्याच खोऱ्यामध्ये ती खापराची तुकडी तयार करण्यात आलेली आहे. आज तागायत आपण आज स्वतःला एवढं प्रगत म्हणवतो, परंतु नॉर्दर्न ब्लॅक पॉलिश वेअर सारखी खापराची भांडी आजही आपल्याला आधुनिक तंत्राच्या साहाय्यानं, आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं तयार करता येत नाही. कारण जर आजही ही खापराची तुकडी आपल्याला सापडली आणि जर आपण त्याला पाण्याने व्यवस्थित साफ केलं तर काही प्रमाणामध्ये त्या खापराच्या तुकड्यात आपण आजही आपलं प्रतिबिंब पाहू शकतो. एवढी ही खापराची तुकडी भट्टीमध्ये व्यवस्थितपणे शिजवल्या जात होती, भाजल्या जात होती. एवढंच नाही तर या खापराच्या तुकड्यावर आपण जर मारून पाहिलं तर एखाद्या नाण्याचा खणखणण्याचा जसा आवाज येतो अगदी तसाच आवाज या खापराच्या तुकड्यावर मारल्यानंतर आपल्याला येतो. एवढी ही खापराची तुकडी सुद्धा खणखणीत आहेत, पण ही खापराची तुकडी आजही आपल्याला तयार करता येत नाही. त्या खापराच्या तुकड्यांचं वैशिष्ट्य असं असतं की त्या विशिष्ट कालखंडामध्ये एका विशिष्ट संस्कृतीमध्येच तयार करण्यात येतात आणि त्या संस्कृतीच्या नंतर तशा प्रकारची खापराची तुकडी तर कुठलीही संस्कृती तयार करत नाही आणि या खापराच्या तुकड्यांवरूनच या संस्कृतींचं विभाजन करता येतं. आणि अशाच प्रकारे सावळदाचं विभाजन झालंय, जोर्वे संस्कृतीचं विभाजन झालेलं आहे आणि तशाच प्रकारे माळवा संस्कृतीचं विभाजन झालेलं आहे. तत्कालीन शेतकरी शेतीसोबतच पशुपालनाचा, मासेमारीचा जोड व्यवसाय करायचा ही आपल्याला माहिती. याही शेतकऱ्यांना पुराचा सामना करावा लागायचा, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे धरणं किंवा नदीवरचे छोटे छोटे बांध बांधल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं.
तापी नदी असो, प्रवरा नदी असो, या दोन नद्यांचं जे खोरं आहे किंवा कुक-, कुकडी नदी असो, या नद्यांच्याच खोऱ्यामध्ये Maharashtra तील सर्वात पहिली शेती आणि शेतीचा व्यवसाय हा वाढत गेला. कुत्रा, कोंबडे, डुक्कर, गाई, म्हैस, बैल, शेळ्या, मेंढ्या या प्रकारच्या प्राण्यांचं पशुपालनाच्या माध्यमातून संगोपन करण्याचं कार्य तत्कालीन शेतकऱ्यांनीच केलं आणि नंतर याच पशूंचा वापर त्यांनी आपल्या आहारासाठी सुद्धा केला, कारण शेती उन्हा, उन्हा, उन्हाळ्यामध्ये होत नसते. आजच्यासारखं तत्कालीन काळामध्ये पाण्याची उपाययोजना किंवा पाण्याची उपलब्धी ही कितपत असावी हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. मग या पाच सहा महिन्यांच्या कालखंडामध्ये आपण उदरनिर्वाहासाठी काय करत असू तर मासेमारी आणि पशुपालनामध्ये पाळलेल्या प्राण्यांचा वापर खाद्यासाठी. हे सगळं काही उत्खननाच्या स्वरूपामध्ये या सावळदामध्ये, या माळवा संस्कृतीमध्ये आणि जोर्वे संस्कृतीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. ही आहे कहाणी Maharashtra तल्या पहिल्या शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जीवनाची आणि त्यांचे सापडलेल्या काही पुरातत्वीय स्थळांची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपरिचित माहिती ऐकण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ऐकण्यासाठी Zindagi Vasoolच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.